विद्यावाणी कम्युनिटी रेडिओ केंद्र प्रस्तुत करत आहे कार्यक्रम मालिका ओवी गाऊ विज्ञानाची. लेखक डॉक्टर पंडित विद्यासागर. अभिवाचन आणि संकल्पना विस्तार करत आहेत डॉक्टर दीप्ती सिधये.
श्रोते हो नमस्कार. माझं नाव डॉक्टर दीप्ती सिधये. मी विज्ञान शिकवते आणि विज्ञान प्रसाराचं कामही करते. विज्ञान प्रसाराअंतर्गत आपण करणार आहोत क्रमशः वाचन. पुस्तकाचं नाव आहे ओवी गाऊ विज्ञानाची. SRTM युनिव्हर्सिटीचे माजी कुलगुरू आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातील माजी प्राध्यापक डॉक्टर पंडित विद्यासागर यांनी हे पुस्तक लिहिले आहे. खरं तर ओवीबद्ध रचनेतून विज्ञानाचं अंतरंग उलगडणारा हा साक्षेपी ग्रंथच आहे. ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत शास्त्रज्ञ लेनेक यांच्याविषयी. त्यांचा कार्यकाळ होता इसवी सन 1781 ते 1826. सुरुवातीला ऐकूयात अर्थातच ओव्या. कराया आरोग्य तपासणी, संयंत्राची खूबी जाणी, stethoscope निर्मिण्या कारणी, बुद्धिपणाला लावीतसे. संयंत्र सुलभ stethoscope, ऊर्जेविन चाले आपोआप, हृदय फुफ्फुसांचे ताप सहजपणे दावीतसे. छातीच्या रोगांची लक्षणे लेनेक शोधी पूर्णपणे, यकृताची विकृती त्याने जलोदर शोधिली, विविध पद्धतींचा शोध वक्षध्वनींचा वेध, वाढता निश्चित इशारा देई हृदय फुफ्फुस रोगांचा. कधीकधी अगदी सामान्य दिसणारे उपकरण देखील परिणामकारक आणि उपयुक्त ठरू शकते. अशा उपकरणांच्या शोधामागे संशोधकांची बुद्धिमत्ता आणि कल्पनाशक्ती यांचा मोठा वाटा असतो. मधमाशांची भाषा शोधून काढताना केवळ एका छोट्या काडीचा उपयोग केला गेला. तशीच परिस्थिती stethoscope या डॉक्टर नेहमीच वापरत असणाऱ्या उपकरणाच्या बाबतीतही झाली. गरज ही शोधाची जननी आहे असे म्हणले जाते. मात्र गरज निर्माण झालेली असतानाही आपल्या बुद्धीचा वापर करणारे मात्र संख्येने अगदीच कमी असतात.
वैद्यकशास्त्रामध्ये छातीची तपासणी करण्यासाठी जो stethoscope वापरला जातो त्याची निर्मिती लेनेक यांनी केली. लेनेक यांची प्रकृती कमकुवत असल्यामुळे वैद्यकशास्त्राचा अभ्यास करण्यास त्यांच्या वडिलांचा विरोध होता. त्यामुळेच काही काळ त्यांना शिक्षणापासून दूर ठेवून शहरापासून दूर पाठवण्यात आले. त्या काळात त्यांनी नृत्य, ग्रीक भाषा आणि काव्याचा अभ्यास, त्याचप्रमाणे भरपूर भटकंती असा वेळ घालवला. तरीही वैद्यकशास्त्राबद्दलचा त्यांचा ओढा कायम राहिला. त्यांनी आपल्या काकांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकशास्त्राचा अभ्यास केला. त्यानंतर पॅरिसमध्ये अनेक प्रसिद्ध डॉक्टरांबरोबर काम करण्याची संधी त्यांना मिळाली. मनाने अत्यंत मृदू आणि गरिबांविषयी कळवळा असणारे म्हणून ते ओळखले जात. stethoscope चा शोध लागण्यामागचा प्रसंग तसा मनोरंजकच होता. त्या काळी हृदय आणि छातीची तपासणी करण्यासाठी कुठलेही उपकरण उपलब्ध नव्हते. हृदयाच्या आकुंचन आणि प्रसरणामुळे होणारा आवाज ऐकण्यासाठी डॉक्टरांना रुग्णांच्या छातीला कान लावून तो ऐकावा लागे. ही पद्धत कित्येक वेळा गैरसोयीची आणि स्त्रियांच्या बाबतीत उपयुक्त ठरत नसे. अशाच एका प्रसंगी लेनेक यांना एका महिला रुग्णाची तपासणी करण्याची वेळ आली. ती महिला शरीराने खूपच स्थूल असल्यामुळे कान छातीला लावून हृदयाचे ठोके ऐकणे अवघड होते. लहान मुले खेळताना लाकडाच्या फळीच्या एका टोकाला तोंड लावून आवाज करतात आणि तो आवाज दुसरा मुलगा फळीच्या दुसऱ्या टोकाला कान देऊन ऐकतो हे त्यांनी पाहिले होते. त्याचप्रमाणे कागदाची गुंडाळी करून ते एकमेकांशी बोलतात हेही त्यांना माहीत होते. त्यावरून त्यांना एक कल्पना सुचली. त्यांनीही असाच प्रयोग या महिला रुग्णाच्या बाबतीत करण्याचे ठरवले. कागदाची गुंडाळी करून त्याचे एक टोक त्या महिलेच्या छातीवर आणि दुसरे टोक कानाला लावून त्यांनी आवाज ऐकण्याचा प्रयत्न केला. आश्चर्य म्हणजे त्यांना तो स्पष्टपणे ऐकू आला. यावरूनच त्यांनी पुढे stethoscope या उपकरणाची निर्मिती केली. हे उपकरण चालवण्यासाठी कुठल्याही प्रकारच्या ऊर्जेची आवश्यकता नसते हे विशेष. या वरवर साध्या दिसणाऱ्या उपकरणाच्या साहाय्याने हृदय, फुफ्फुस, यकृत यातील बिघाडांची माहिती मिळू शकते. stethoscope उपकरणाची निर्मिती ही विज्ञान संशोधनामध्ये अपूर्वाईचीच गोष्ट आहे. एका साध्या निरीक्षणामधूनही किती उपयुक्त साधन निर्माण होऊ शकतं. stethoscope हे त्याचं उत्तम उदाहरण आहे. त्यामुळे रुग्णाला स्पर्श न करता डॉक्टरांना रुग्णांची तपासणी करणे शक्य होते. त्याचप्रमाणे लहान मुले, तरुण स्त्रिया यांच्या बाबतीमध्ये निर्माण होणारी गैरसोय आपोआपच टळते.
stethoscope च्या निर्मितीबरोबरच त्यांनी यकृताच्या विकाराचा अभ्यास केला. यकृताच्या बाबतीमध्ये जलोदर किंवा सिरोसिस हे रोगाचे नामकरण त्यांनीच केले. फुफ्फुसाला होणाऱ्या रोगाबद्दल त्यांनी संशोधन केले. दुर्दैवाने क्षयरोगामुळे त्यांचा मृत्यू झाला. श्रोतेहो, ovi gau vidnyanachi या मालिकेच्या आजच्या भागात आपण ऐकलत लेनेक यांच्याविषयी. या भागाचं सादरीकरण, ओवी गायन आणि कल्पना विस्तार केला होता डॉक्टर दीप्ती सिधये यांनी. धन्यवाद.